नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. डोंगरगाव येथे गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. या उत्सवानिमित्त माननीय संभादादा आहेर देवळा यांनी भेट दिली. डोंगरगाव येथे संभादादा आहेर यांनी गावातील गणपतीची आरतीचा मान मिळाला व श्रीराम गणेश मित्र मंडळ शिवाजीनगर येथे पण संभादादांनी भेट दिली व माननीय संभादादा आहेर देवळा यांनी एकता गणेश मित्र मंडळाला भेट दिली व आरतीचा मान मिळाला व दादांनी प्रत्येक मित्रमंडळाला गणपतीचा फोटो प्रत्येक मंडळाला भेट म्हणून दिला व दादांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. डोंगरगाव येथे पर बऱ्याच ठिकाणी गणपती उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीसाठी सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
दर्शन मात्रे मन, श्रवणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव गणपती बाप्पा.